श्री स्वामी समर्थ. बुधवारी म्हणजेच पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मातृनवमी आहे. मातृनवमी म्हणजे कुटुंबातील मृत विवाहित महिलांचे श्राद्ध करावे. बुधवार पंचवीस सप्टेंबर रोजी भाद्रपद कृष्ण पक्षातील नवमी तिथी आहे. सध्या पितृपक्ष सुरू असून या पक्षातील नवमी तिथीचे महत्त्व खूप आहे. त्याला मातृनवमी म्हणतात. पितृपक्षात मृत कुटुंबातील सदस्यांसाठी त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार श्राद्धविधी केले जातात आणि मातृनवमीला कुटुंबातील मृत विवाहित सर्व महिलांसाठी श्राद्धविधी केले जातात. मातृनवमीला ज्यांची मृत्यूतारीख माहीत नाही अशा सर्व मृत महिलांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि दान करावे. या तिथीला नवमी तिथीला मृत झालेल्या लोकांचे श्राद्धही करावे. तर मातृनवमीला घरात कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात ते जाणून घेऊयात. पितृपक्षाच्या नवमी तिथीला सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करावी. घराबाहेर रांगोळी नक्की काढावी. रांगोळी काढण्याचा अर्थ असा आहे की आपण घराण्यातील पूर्वजांच्या स्वागतासाठी रांगोळी काढत आहोत. घरगुती मंदिरात भगवान गणेश, भगवान शिव, भगवान विष्णू, देवी दुर्गा आणि इतर देवतांची पूजा करा. सूर्याला जल अर्पण करा. देवाची पूजा केल्यानंतर पितरांना धूप धान्य करण्यासाठी सात्विक अन्न तयार करावे. लसूण आणि कांदा जेवणात वापरू नये. श्राद्ध विधीपूर्वक होईपर्यंत अन्न खाऊ नये हे लक्षात ठेवा. श्राद्धविधी दुपारी बाराच्या सुमारास करावा. पितरांशी संबंधित धार्मिक विधींसाठी तांब्याची भांडी वापरावीत. शेणापासून बनवलेली गोवरी जाळावी आणि त्यातून धूर निघणे थांबेल तेव्हा त्यावर गूळ, तूप, खीरपुरी अर्पण करून कुटुंबातील सर्व मृत विवाहित महिलांचे ध्यान करावे. ज्यांची मृत्युतिथी नवमी आहे त्यांना गूळ, तूप, खीरपुरी अर्पण करा. ध्यान करताना ओम पितृदेवभ्या नमः या मंत्राचा जप करा. धूप ध्यान केल्यानंतर तळहातात पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने पितरांना जल अर्पण करावे. जव, काळे तीळ, तांदूळ, दूध आणि पांढरी फुले पाण्यासोबत हातात ठेवल्यास चांगले होईल. अशा प्रकारे श्राद्ध आणि तर्पण केल्यानंतर गाय, कावळे, कुत्र्यांसाठी घराबाहेर अन्न ठेवा. गोठ्यात गायींच्या संगोपनासाठी पैसे दान करा. गायींना हिरवे गवत खायला द्या. गरजू लोकांना अन्न, कपडे, पैसे, बूट आणि चप्पल दान करा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.